पूर्णा तालुक्यातील चांगेफळ गावात जमीन फेरफार प्रकरण, स्त्री वारसांना हक्कापासून दूर ठेवल्याचा बुचाले कुटुंबाचा गंभीर आरोप. पूर्णा तालुक्यातील मौजे चांगेफळ शिवारातील गट क्रमांक 31 व 45 मधील जमीन संगनमताने हडप केल्याचा गंभीर आरोप बालाजी हरिभाऊ बुचाले यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ही जमीन त्यांच्या आजोबांच्या वाट्याची असतानाही आजोबांचे चुलते बापूराव बुलगे यांनी स्थानिक तलाठी यांच्या मदतीने संपूर्ण जमीन स्वतःच्या नावावर फेरफार करून घेतली आहे. भुजंगराव बुलंग यांच्या निधनानंतर फक्त मुलगी आहे या कारणाचा गैरफायदा घेत भुजंगराव बुलंगे यांच्या मुलगी आणि विधवा पत्नीला कोणताही हिस्सा न देता जमीन आपल्या मुलांच्या नावावर टाकण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. बुचाले कुटुंबाने तहसीलदार कार्यालयात अर्ज दाखल केला असला तरी तारखेवर तारीख मिळत असून न्याय मिळत नसल्याने त्यांनी यावेळी सांगितले. स्त्रियांच्या हक्काचे कायदे फक्त कागदावरच आहेत का, असा सवाल करत प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून न्याय द्यावा अशी मागणीही बुचाले कुटुंबाने यावेळी केली आहे.
बालाजी हरिभाऊ बुचाले, राहणार आवई. तर
प्रकरण काय आहे तुमचं? प्रकरण प्रलंबित प्रकरण आहे, काय प्रकरण आहे?
आमचं प्रकरण असं आहे की मौजे चांगेफळ येथील गट क्रमांक 31 व 45मध्ये ही जमीन आमच्या आजोबाच्या हिश्श्याला यायला हवी होती, परंतु आमच्या आजोबाचे चुलते बापूराव भुजंगराव बुलंगे यांनी तेथील तलाठी साहेब यांच्या संगनमताने भुजंगराव बुलंगे यांच्या निधनानंतर बापूराव बुलंगे यांना फक्त मुलगी आहे याचा गैरफायदा घेऊन आपल्या स्वतःच्या नावे फेर लावून घेतला आणि तेथील सर्व जमीन ही स्वतःच्याच नावे लावून घेऊन नंतर आपल्या मुलामध्ये वाटणीपत्र करून दिली आणि आमच्या आजोबाचे नाव फक्त इतर अधिकारामध्ये ठेवण्यात आले. हा त्यांनी एक प्रकारे गैरफायदा घेतला की मुलगा वारस नसल्यामुळे. आणि आज संभाजी भुजंगराव बुलंगे यांचे दोन वारस, एक त्यांची मुलगी व विधवा पत्नी यांना कुठल्याही प्रकारे हिस्सा मिळू नये यासाठी त्यांनी परत फेरबदल करून फेरफारमध्ये आपल्या मुलांची नावे वगैरे ॲड केलेत. याचं प्रकरणाची आम्हाला माहिती म्हणजे ते आम्ही एकत्रच कुटुंबात असल्यामुळं ते नंतर देऊ, तुला हिस्सा आहे, तुझ्या वडिलाचं नाव आहे सातबारावर, असं वेळोवेळी सांगण्यात आलं. जेव्हा तोंडी जेव्हा आम्ही आमच्या हक्क मागत होतो, परंतु शेवटी त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा हक्क दिलेला नाही. त्यामुळे आम्ही माननीय तहसीलदार साहेबाकडे अर्ज केलेला आहे, परंतु त्याला भरपूर दिवस झाले.
चालू आहे एवढंच की आता तारखेवर तारखी देत आहेत, आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. एवढे आपण स्त्रियांसाठी कायदे कानून हे बनवतो, पण त्यांचा फक्त भाषणासाठीच उपयोग आहे का काय असं आम्हाला वाटते. आणि का आजबी स्त्रियांना आता फक्त बदल झाला आहे. पहिलं पेट्रोल, पहिलं स्टोवनी जळायच्या का, आत्ता पण आत्महत्येची वेळ स्त्रियांवर येऊ नये. त्यांनी योग्य तो न्याय माननीय साहेबांनी याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर मिळवून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आम्हाला हे परवडणारं नाही कामधंदे, आम्हाला कुठल्याही प्रकारची दुसरी उपजीविकेचं साधन नाही. आम्ही मोलमजुरी करून हे करतो. तरी माझं एवढंच म्हणणं आहे की स्त्रियांसाठी त्यांचा हक्क त्यांना देण्यात यावा अशीच
चालू आहे.
मागील आम्ही 4/4 म्हणजे एप्रिलमध्ये अर्ज दिलेला आहे. आम्हाला या गोष्टीची माहिती नव्हती, कारण अशिक्षित असल्यामुळे आईला पण त्याच्याविषयी काही माहीत नव्हती. आणि आता असं जेव्हा अधिकाराच्या बाबतीत आम्ही इथं विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की हे अशा अशा पद्धतीने करावं लागते, म्हणून आम्ही इथं अर्ज केला आहे.
पुढची मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमचा जो काही हिस्सा असेल, जो काही अधिकार असेल तो आम्हाला मिळवून द्यावा.
पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.